नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेल्या सौर ऊर्जेचा वापर करण्यावर भर द्या, अक्षय ऊर्जेचा वापर करा, असं आवाहन पालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी अक्षय ऊर्जा दिनाच्या निमित्तानं केलं. महापालिकेच्या वतीनं मुख्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनं हरित अक्षय ऊर्जा अतिशय महत्त्वाची आहे आणि काही वर्षांपूर्वी ह्याचे तितकंसं महत्त्व वाटत नव्हतं, पण आता ह्या ऊर्जेचा वापर प्रत्येकाची गरज बनली असं ते म्हणालेत.
ऊर्जा दिवस आहे, काय आवाहन करू इच्छिता?
आज 20 ऑगस्टला आपण अक्षय ऊर्जा दिवस साजरा करत असतो. आज आपल्या विद्युत विभागामार्फत आम्ही KDMC जे करत आहे त्याच्याबद्दल जनजागृतीकरिता काही पॅम्फलेट्स आणि पोस्टर्सचाही अनावरण केलेलं आहे. आजच्या दिवशीनिमित्त मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त अक्षय ऊर्जाचा वापर करावा. आपल्या घरचे जेवढे काही इलेक्ट्रिक कन्झम्पशन आहे त्याच्यामध्ये एफिशियन्सी आणण्याकरिता आपण LED ट्यूब्सचा वापर, एफिशियंट अप्लायन्सेस आणि एफिशियंट सिस्टमचा वापर करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर रूफटॉप सोलार करण्याकरिता आपण प्रयत्नशील राहिले तर नक्कीच उपयुक्त राहणार. एवढंच नाही तर सर्व आस्थापना, सर्व कार्यस्थल तिथेही आपण एनर्जी एफिशियंट सिस्टम्स आणि सोलारचा जर वापर केला तर नक्कीच पर्यावरणवर दुष्परिणाम होणारी जी गोष्टी आहेत त्याच्यावर आपण आळा घालू शकतो आणि ग्रीन एनर्जी आणि क्लीन सिटी करण्याकरिता आपलाही एक जे पाऊल आहे ते आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. आता आम्हाला जे माहीत आहेत की आपले जेवढे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसेस आहेत आणि आपलं हेडक्वार्टर्स आहेत, तिथेही आपण सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे उभे केलेले आहेत. यावर्षी आपण जवळजवळ 15 शाळांमध्ये CSRच्या माध्यमातून सोलार युनिट्स तयार केले. ते नेट मीटरिंग करून झिरो बिल करायचे असा आपण संकल्पना घेऊन पुढे केलेलं आहे. त्याचबरोबर आपली जेवढी स्ट्रीट लाईट्स आहे, जवळजवळ 28,000 स्ट्रीट लाईट्स आपण LEDवर कन्वर्ट केले. तर मोठ्या प्रमाणात आपण एनर्जी एफिशियन्सी आणि सोलारवर काम केलेलं आहे. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बचत झालेली आहे. इनफॅक्ट एक आपल्या जे पाणी पुरवठाचे जे केंद्र आहेत, वॉटर ट्रीटमेंट प्लांट, तिथेही आपण सोलार केलेला आहे. आणि यापुढेही DPCचा फंड असो, शासनाचा फंड असो किंवा आपलं महानगरपालिकाचा फंड असो, आणि तेवढंच नाही तर CSRमध्येही आपण जास्तीत जास्त सोलार करण्याचा प्रयत्न करतोय. पण जसं मी सांगितलं की हे सगळं महानगरपालिका करत आहे, पण जे खाजगी क्षेत्रामध्ये आस्थापना आहेत, रेजिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आहेत, घर आहेत, त्यांनीही जर सोलार केलं तर म्हणजे मोठ्या संख्येने आपण क्लीन एनर्जीचा वापर करू शकतो.